नमस्कार. आपल्याला जे मिळणारं अन्न आहे ते सर्व वनस्पतींमध्ये तयार होतं आणि अन्ननिर्मिती ही अतिशय कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे. वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये एकत्र एकाच वेळेला याव्या लागतात, त्याच वेळेला ते अन्न तयार होतं. कोणत्याही झाडामध्ये ज्यावेळेला फलधारणा होते, फल तयार फळ तयार होतं किंवा बी तयार होते, त्या झाडांमध्ये पॉलिनेशन होण्याची गरज असते. आणि पॉलिनेशन हे दोन प्रकारचं असतं, सेल्फ पॉलिनेशन किंवा क्रॉस पॉलिनेशन, सेल्फिंग किंवा क्रॉसिंग. सेल्फिंग म्हणजे असं की स्वतःच्याच त्या एकाच फुलातले परागकण त्याच फुलातले ओव्हरीवरती पडतात आणि त्याच्यातून फलधारणा होते. आणि क्रॉसिंग म्हणजे असं, एका झाडाला अनेक फुलं फुललेली असतात किंवा अशी अनेक झाडं फुललेली असतात आणि वेगळ्या वेगळ्या फुलांवरचे परागकण वेगळ्या वेगळ्या फुलांच्या ओव्हरीवरती येऊन पडतात, त्यावेळेला त्याला क्रॉसिंग असं म्हणतात. सेल्फ पॉलिनेटेड जी झाडं असतात, वनस्पती असतात, उदाहरणार्थ गहू, तांदूळ, मका, ह्यांना पॉलिनेटर्सची गरज नसते. नेक्टर म्हणजे मध किंवा कोणताही सुगंध किंवा पोलन ग्रेन्स हे काहीही प्रोव्हाइड करण्याची गरज नसते. थोड्याशा वाऱ्याच्या झुळकेने की स्वतःचं स्वतः पॉलिनेशन होऊ शकतं. मेल आणि फिमेल जे काही फुलांमधले जे भाग असतात ते एकाच वेळेला मॅच्युअर होतात आणि ते अशा पद्धतीने पोझिशन केलेले असतात, ते सहज मेल गॅमेट्स फिमेलवरती, फिमेल ओव्हरीवरती पडून त्याच्यामधनं फलधारणा होऊ शकते. अजून एक वैशिष्ट्य असं असतं की ते जसं बियाणं असतं ते जर बी आपण ठेवलं त्याच जातीची परत नवीन तयार होते, नवीन उगवून येते. क्रॉस पॉलिनेटेड जी वनस्पती असतात, उदाहरणार्थ बरीचशी फळं, फणस, आंबा, चिक्कू, पेरू, नंतर दुधी, घोसाळी, त्यांना pollinatoers लागतात. मधमाशा किंवा ब बॅट्स किंवा वेगवेगळे पक्षी, कीटक, त्यांना काहीतरी त्यांना बेट द्यावी लागते, लालूच दाखवावी लागते. ते मध असतो त्याच्यामध्ये किंवा परागकण असतात आणि pollinatoers अट्रॅक्ट करून ते दुसऱ्या फुलांवरचे परागकण आणून वेगवेगळ्या फुलांवरती ते पसरवतात आणि त्याच्यातून जे काही फळ तयार होतं ते त्याच जातीचं नसतं. म्हणजे उदाहरणार्थ आपण जर का आंबा, हापूस आंब्याची जर का बाट लावली तर त्याच्यातनं हापूसच आंबा निघेल असं काही सांगता येत नाही. आजूबाजूला जे काही व्हरायटी असेल, जेनेटिकली खूप वेगवेगळी परमिटेशन कॉम्बिनेशन तयार होतात, वेगवेगळ्या पद्धतीचे ते बिया तयार होतात. कधी कधी काय असतं की झाडच मेल आणि फिमेल वेगवेगळे असतात. उदाहरणार्थ पपयामध्ये <clears throat> नर पपया वेगळा असतो, मादी पपया वेगळी असते. लाल भोपळ्याचा वेल आहे, हे मेल फ्लावर आहे, हे मेल आहे, मेल आहे, हे फिमेल फ्लावर आहे. अगदी छोटी इथे हे हे सुद्धा फिमेल फ्लावर आहे. <clears throat> ह्याच्यामध्ये खाली छोटीशी ओव्हरी दिसते, म्हणजे त्याचं भोपळा आलेला आहे. आणि हा जो छोटासा दिसतोय हा मेल आहे, ह्याच्या खाली ओव्हरी नाही आहे. हे ही फिमेल आहे आणि हा मेल आहे. मेल फ्लावर जे असतात त्याच्यामध्ये ही जी ओव्हरी दिसते, ही छोटीशी जी तिथे मागे जो दुधी भोपळा आलेला दिसतोय, हे असा दिसत नाही. हा मेल फ्लावरला काहीही ओव्हरी दिसत नाही. फलधारणाचा अजून एक असा प्रकार असतो, त्याला पार्थिनोकार्पी असं म्हणतात, की ज्याच्यामध्ये पॉलिनेशनची गरज नसते आणि पॉलिनेशनच्या शिवायच त्याच्यामध्ये फलधारणा होऊ शकते. केळ्यामध्ये अशी फलधारणा होते आणि आमचं माझा एक आधीचा एक व्हिडिओ आहे केळफुलांविषयी, त्याच्यामध्ये पार्थिनोकार्पीविषयी व्यवस्थित नीट एक्सप्लेन केलेलं आहे. बरेच शहरातले लोक किड्यांना खूप घाबरतात, त्यांना घाबरताना ज्या सुद्धा जरा लक्षात घ्या की हे जे किडे असतात किंवा ह्या ज्या माशा असतात हे आपले आजूबाजूचे pollinatoers आहेत आणि ह्यांच्यामुळे आपल्याला ते अन्न मिळतं. हा मधमाशा किंवा ह्या एखादी जरी इन्सेक्ट लाईन इकडून नष्ट झाली तर आपल्याला अन्नाची वाताहत व्हायला फारशी वेळ लागणार नाही. सृष्टीचा भाग असलेले हे सगळे जे किडे आहेत किंवा वेगवेगळे जीव आहेत सगळ्यांना फार महत्त्व दिलेलं आहे निसर्गाने आणि ते महत्त्व आपणसुद्धा देणं हे फार गरजेची गोष्ट आहे. ज्या वेळेला आपल्याला एखादी भाजी, धान्य किंवा फळ ह्या गोष्टी ज्यावेळेला मिळतात त्यावेळेला त्या झाडांनी तयार केलेलं ते सीड असतं, पण आपण आपल्यासाठी ते वापरतो. ईश्वराने तसंच ते निर्माण केलेलं आहे की जीवो जीवस्य जीवनम. धान्य खाऊन आपण आपलं शरीर पोषित होतो आणि ज्यावेळेला आपलं शरीर संप संपतं त्यावेळेला आपण परत त्या जमिनीमध्ये विलीन होऊन जातो. सूर्यप्रकाश, पाणी, त्याला लागणारं खत ह्या सगळ्या गोष्टी ॲप्रोप्रिएट प्रमाणात असायला लागतात. त्याच वेळेला ती फलधारणा होते आणि नुसतंच तेवढं नाही तर त्याला पॉलिनेशन होणं, त्याचं त्याच्या त्याला pollinatoers मिळणं आणि त्या पद्धतीचे किडे इन्सेक्ट्स इथे असणं आणि त्यांनी ते त्यावेळेला येऊन फुल फुलल्यानंतर पॉलिनेट करणं, हे सगळ्या गोष्टी अतिशय कॉम्प्लेक्स असतात आणि एकाला एक लागवून दिलेले असतात. सगळ्या ज्यावेळेला पूर्ण होतात त्याच पद्धतीने त्याच त्याच सिरीजनी ते कंप्लीट होतात, त्याच वेळेला ते अन्न तयार होतं. ज्यावेळेला आपण अन्न सहज आणतो पैसे देऊन तेव्हा तेवढं ते सहज सोपं नसतं. त्या अन्नाचा मान ठेवणं ही ही बाकी फार आपली जबाबदारी आहे.